हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर तुम्हाला सर्वांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर माझी पूजा वगैरे अजून तशीच राहिलेली मांडायची. तर काय काय पूजेची तयारी केली, तर पूजा मांडायची तयारी चालू आहे माझी. तर बघूया मी काय काय साहित्य घेतलेले पूजा मांडण्यासाठी. चला तर मग बघूया बॅक कॅमेराने. आज जरा देव वगैरे घासून घेतलेले, तर खूप असा उशीर झालेला आहे. आणि इकडं मस्त असं पू पूजेसाठी फुलं वगैरे घेतलेत मी. तर देवीला हार वगैरे रात्रीच आणून ठेवला होता. आणि इकडं बरंच सामान घेतलेलं आहे मी. तर आज स्वच्छ देव वगैरे सगळे घासून घेतलेले आहेत. आणि इकडं पूजा पण मांडायची राहिलेली, देवपूजा पण राहिलेली दररोजची. तर चला म्हणलं देवपूजा पण करूया आणि पूजा पण मांडून घेऊया. तर गुरुवारची चला माझी चालली आता देवपूजा करण्याची तयारी आणि पूजा पण मांडायची. तर इकडं आणले पानं, तर हे सगळं रात्रीच आणून ठेवलं होतं. हे बघा खूप छान असं सासूबाईंनी फुलं आणलेत गुलाबाची. तर कुठून आणलेत तर मला पण माहीत नाही, पण खूप छान असं फुलं आणलेत. तर पूजेसाठी तर त्यांना माहीत आहे माझा उपवास असतो हे मार्गशीर्ष महिन्यातला, आणि पूजा वगैरे सगळी मांडत असते मी. तर हे बघा खूप छान असं फुलं आणले सासूबाईंनी. आणि मग अशी काय झालं तर माझं हे विसरलं होतं ना, आंब्याची पानं वगैरे सगळे प्रत्येक फळांची पानं वगैरे विसरलेली. तर जे आहे ते फळ घेतलेले मी, तर फक्त चक्कूच आहे. आणि इकडं केळी, इकडं मी जे नाही ते पानं आणले. चला मग बराच उशीर झालेला आहे आणि चला आता पूजा मांडूया. खूप छान असं फुलं पण आणलेत बघा. पूजा झाली बघा एकदाची. तर भरपूर असा वेळ लागला मला. आणि पूजा एकदम साध्या सोप्या गावाकडल्या पद्धतीत आपली खेडेगावात असते तशीच. एकदा एकदाचं झालं आपलं पूजा वगैरे सगळं करून. आणि चला बरीचशी कामं पडलेत, तर पूजा वगैरे करताना मला काही व्हिडिओ शूट करता आलं नाही. तर भरपूर अशी कामं पडलेले आहेत आणि भरपूर वेळ झालेला आहे. तर चला म्हणलं पटपट आवरून घ्यावे आणि एकदाची नंतर व्हिडिओ शूट करावं. तर झाली आत्ताशी माझी पूजा. चला मग बरेचसे कामं पडलेत आणि नैवेद्य वगैरे अजून बनवायचे मला.
आता चालली माझी आरती, स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे. तर पोरांचा खूप काही गोंधळ होता, तर म्हणलं व्हिडिओ शूट करायला नको. भरपूर असं कालवा करत होती पोरं.
चला, माझी कहाणी वाचून झालेली आणि आरतीसुद्धा झालेली. तर आता मी नैवेद्यासाठी काय काय बनवले, एकदम साध्या सोप्या पद्धतीत बनवलेले. तर काय काय बनवले त्याला आपण बघूया. बॅक कॅमेऱ्याने दाखवते. खूप काय भारी बनवले नाही, तर साधं सिंपल बनवले. तर इथं मी जिरा भात बनवला आहे, जिरा राईस, आणि इकडं खारं वांगं बनवले आणि शिरा, भेंडी बनवली, इकडं ज्वारीची भाकरी. बास इतकंच बनवले एकदम साध्या सोप्या पद्धतीत. चला तर मग कसा वाटला माझा ब्लॉग तर नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये. चला मग बाय.